Friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, ही बघा आपली ही अंड्याची रेसिपी इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. अगदी घरी कोणी पाहुणे आले आणि झटपट काही बनवायचं असेल तर आपण ही डिश बनवू शकतो किंवा आपण ही डब्यामध्ये पण घेऊन जाऊ शकतो किंवा नाश्त्यालासुद्धा बनवू शकतो. इतकी मस्त टेस्टी झटपट होणारी डिश आहे आणि अंडी ही आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अगदी हितावहसुद्धा आहेत. आणि ही उकडलेल्या अंड्याची भुर्जी टाईप ही आपली रेसिपी आहे. खूप छान आहे, बनवून बघा. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची आहे ती. आज आपण उकडलेल्या अंड्याची खूप छान रेसिपी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी ही डबल योक आहेत, ही मी छान उकडून घेतलेली आहेत अंडी. जर आपण सिंगल योकची 4 अंडीसुद्धा वापरू शकता. तर आता आपण ह्याचं टरकल काढून घेऊया. आपण अंड्याचं टरकल काढून घेतलेलं आहे. आता हे आपण किसून घेऊया. आता रेसिपी कशी बनवायची आहे ते बघूया. एक पॅन घेतला आहे, 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. 1 टीस्पून आपण जिरे घालूया. त्याच्यानंतर आपण 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते थोडे आपण परतून घेऊया. मंद विस्तवावरती आपण 2-3 मिनिटं हा कांदा चांगला परतून घेऊया. अंडी किसताना आपण ही मोठ्या भोकाची अशी किसणी घ्यायची आहे, फार बारीक नाही घ्यायची आहे. मोठ्या भोकाच्या ह्याच्यानी आपण किसून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2-3 छोट्या हिरव्या मिरच्या चिरून घातलेल्या आहेत आणि 1 टेबलस्पून आपण आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. ते पण आपण जरा 1-2 मिनटं परतून घेऊया. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. मीठ अगोदर घातलं म्हणजे मग कांदा छान शिजतो आणि मग त्याची टेस्ट खूप छान येते अगदी, म्हणून कांदा परततानाच आपण मीठ घालायचं आहे. मिक्स करूया. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो पण छान अगदी परतून घेऊया. सॉफ्ट झाला पाहिजे. अंडा आपण किसून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद, धने जिरे पावडर आणि लाल मिरची पावडर घालूया. मिक्स करून घेऊया चांगलं. आता कांदा वगैरे आपला चांगला अगदी परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण किसलेलं अंड घालायचं आहे. किसलेली अंडी घातलेली आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, पण मिक्स करताना अगदी हळूवारपणे मिक्स करा, नाहीतर त्याचा गिचका होऊ शकतो अगदी. त्याच्यामुळे अगदी हळूवारपणे आपण हे सगळं मिक्स करून घेऊया.
अगदी हळूवारपणे मिक्स केलेलं आहे. फक्त एकच मिनटं आपण झाकण ठेवूया आणि त्याला वाफ येऊ दे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. आता वीज बंद करूया आणि सर्व करूया. आता आपण चपातीबरोबर किंवा ब्रेडबरोबर हे आपण सर्व करू शकतो. इतकी मस्त टेस्टी डिश झालेली आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.